महाराष्ट्राची धाकटी पंढरी म्हणून ओळखला जाणारा बीड जिल्ह्यातील नारायणगड सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. त्याचं निमित्त ठरलंय श्री क्षेत्र नारायणगडाचे उत्तराधिकारी म्हणून नेमण्यात आलेले संभाजी महाराज. त्यांच्यावरील आरोपामुळे मागील पाच दिवसांपासून ते सातत्याने चर्चेत आहेत. पहिल्यांदा मनोहर वारे मारहाण प्रकरणात सत्यवान महाराज लाटे यांनी थेट नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज यांच्यावरती गंभीर आरोप केले. तर दुसरीकडे चोवीस जूनच्या मंगळवारी नारायणगडावरती हजारो भाविकांचा जनसमुदाय जमला होता. त्या सर्वांची एकच भावना होती की कुठल्याही परिस्थितीत संभाजी महाराज नारायणगडाच्या गादीवरती नको. त्यासाठी मंगळवारी नारायणगडावर पंचक्रोशीतील समाज, विश्वस्त समिती आणि महंत शिवाजी महाराज यांच्यात एक संवाद बैठक आयोजित केली होती. सकाळी अकरा वाजता मोठ्या संख्येनं लोक आपलं काम सोडून गडावरती आले. मात्र विश्वस्त समिती, गडाचे महंत शिवाजी महाराज त्या ठिकाणी उपस्थितच नव्हते असं त्या लोकांकडून सांगण्यात आलंय. पण गडाचे दहावे उत्तराधिकारी म्हणून संभाजी महाराज पंचक्रोशीतील लोकांना का मान्य नाहीयेत, त्यांना विरोध का केला जातोय, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. एकोणीस जुलै दोन हजार अकरा रोजी श्री क्षेत्र नारायणगडाचे मठाधिपती महादेव महाराज यांचं वैकुंठ गमन झालं. त्यांच्या सानिध्यात गडाची मोठी सेवा झाली. पण त्यांच्यानंतर आता गडाचे नववे उत्तराधिकारी कोण असा प्रश्न सर्वांनाच पडला. त्यावेळी महंत महादेव महाराजांचे शिष्य म्हणून शिवाजी महाराज यांच्याकडे पाहिलं गेलं. वर्षानुवर्ष गडाची पायी वारी करणारे, गडावरती आणि आपल्या गुरुवरती निस्वार्थ निष्ठा ठेवणारे शिवाजी महाराज यांची वीस जुलै दोन हजार अकरा रोजी नारायणगडाचे नववे मठाधिपती म्हणून घोषणा झाली. तेव्हापासून खऱ्या अर्थानं गडाचा चेहरा मोहरा बदलून गेला. आकाशाला गवसणी घालणारे सोहळे पार पडले. अशातच अकरा मार्च दोन हजार पंचवीस ला श्री नगद नारायण महाराज यांच्या पुण्यतिथी सोहळ्याचं औचित्य साधून गडाचे दहावे उत्तराधिकारी म्हणून संभाजी महाराजांच्या गळ्यात पुष्पमाळा पडली. त्यांच्या नावाची घोषणा तर झाली, पण आता पंचक्रोशीतीलच भाविक मंडळींकडून त्यांच्या नावाला मोठा विरोध होतोय. सुरुवातीला दबक्या आवाजात होणाऱ्या चर्चेचं आता मोठ्या वादात रूपांतर झालंय. गडाची सेवा करणाऱ्या आजूबाजूच्या गावकऱ्यांनी आता आक्रमक पवित्रा घेतलाय. पहिल्यांदा बावीस जूनच्या सायंकाळी नारायणगडावरती जनसमुदाय आला होता. गडाचे महंत शिवाजी महाराजांना लोकांनी आपल्या भावना बोलून दाखवल्या. तेव्हा शिवाजी महाराजांनी या संदर्भात चर्चा करून निर्णय घेण्यासाठी चोवीस जून ही बैठकीची तारीख सांगितलेली होती. आजूबाजूच्या पंचवीस गावातील लोकांना सकाळी अकरा वाजता यायला सांगितलेलं. त्यानुसार बेलुरा, पौंडूळ, साक्षाळ पिंपरी, उक्कड पिंपरी, अवलपूर, केतुरा अशा गावांमधून हजारो लोक गडावरती जमले. पण त्यावेळी गडावरती महंत शिवाजी महाराज किंवा विश्वस्त मंडळींपैकी कुणीही नव्हतं. गडाचे उत्तराधिकारी म्हणून संभाजी महाराज का नको आहेत या संदर्भात बोलताना त्यांनी काही कारणं सांगितलेली आहेत. त्यापैकी एक महत्वाचं कारण म्हणजे श्री क्षेत्र नारायणगडाला वंश परंपरा नाहीये, त्यामुळे गडाच्या गादीवरती शिवाजी महाराजांच्या नात्यातली व्यक्ती नकोय अशी सर्वांची समान भावना होती.
संभाजी महाराज हे महंत शिवाजी महाराजांच्या बहिणीचा मुलगा आहेत, म्हणजेच ते त्यांचे भाचे आहेत. त्यांना जर गडाच्या गादीवरती बसवलं तर गडाच्या परंपरेला बाधा निर्माण होईल आणि भविष्यात घराणेशाही चालू होईल. त्यामुळे संभाजी महाराज यांना उत्तराधिकारी न करता कुठल्याही जातीतील दुसऱ्या एखाद्या चांगल्या मुलाला उत्तराधिकारी करावं, कारण वारसा चालवायला हे काही राजकारण नाही, असं गडावरती जमलेल्या लोकांकडून सांगण्यात आलंय. सोबतच शिवाजी महाराजांनी गडावरील महत्वाच्या पदांवरती त्यांच्या नातेवाईकांनाच बसवलेलं आहे, असाही आरोप त्यांच्यावरती झालाय. गडावरील या नात्या गोत्याच्या राजकारणालाच पंचक्रोशीतील लोक कंटाळलेले आहेत. गावकऱ्यांकडून करण्यात आलेला दुसरा आरोप म्हणजे गडावरती काही सार्वजनिक कार्यक्रम असला की नेहमी सामान्य लोक पुढे येतात, पण उत्तराधिकारी नेमताना पंचक्रोशीतील कोणत्याही गावाला विश्वासात घेतलेला नाही. संभाजी महाराजांची निवड परस्पर करण्यात आलेली आहे. संभाजी महाराजांच्या भाषेवरही काही लोकांनी आक्षेप घेतलेला आहे. त्यांच्या मते संभाजी महाराजांची बोलीभाषा नीट नाहीये, त्यांचा स्वभाव रागीट आहे, त्यांच्याकडून लोकांमध्ये दुरावा निर्माण केला जातो. अरेरावी करणारा महंत नारायणगडाच्या गादीवरती बसण्यास लायक नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तसंच महादेव महाराज, शिवाजी महाराज यांच्यामध्ये ज्ञानी पारमार्थिक संतांचं जे रूप दिसतं तसं संभाजी महाराजांबद्दल काहीही वाटत नाही. त्यांचं सांप्रदायिक क्षेत्र कुणालाही मान्य सुद्धा नाहीये. त्यांना कीर्तन वगैरे इतरांसारखं जमत देखील नाही. श्री क्षेत्र नारायणगडाच्या गादीवरती बसणारा व्यक्ती हा सर्व गुणसंपन्न असला पाहिजे. त्यासाठी त्या व्यक्तीच्या गुणवत्तेची अगोदर परीक्षा घ्यायला हवी, पण तसं न करता केवळ नात्यातला आहे म्हणून संभाजी महाराजांची थेट निवड झाल्याचं पंचक्रोशीतील लोकांनी सांगितलंय. गडाच्या विश्वस्त मंडळींना या संदर्भात जाब विचारला तर त्यांनी लोकांना सांगितलं की आमच्या हातात काहीच नाही, अशा एक ना अनेक प्रतिक्रिया गडावरती जमलेल्या लोकांनी दिल्या. संभाजी महाराज नारायणगडाच्या गादीच्या पात्रतेचे नाहीयेत, त्यामुळे त्यांना कुठल्याही परिस्थितीत गादीवरती बसू देणार नाही असा ठाम निर्णय पंचक्रोशीतील लोकांनी आता घेतलाय. त्यामुळे या वादाला आता अधिकच मोठं स्वरूप प्राप्त झालंय. या संदर्भात गडाचे महंत शिवाजी महाराज आणि विश्वस्त मंडळींकडून आता काय भूमिका समोर येते ते पाहणं अगदीच महत्वाचं ठरणार आहे. दरम्यान मनोहर वारे मारहाण प्रकरणात देखील संभाजी महाराजांवरती गंभीर आरोप करण्यात आले. पाच दिवसांपूर्वी बीडच्या तपोभूमी वारकरी शिक्षण संस्थेतून एक धक्कादायक प्रकार झालेला समोर आलाय. गेवराई तालुक्यातील चिखली येथील मनोहर कचरू वारे यांना वारकरी शिक्षण संस्थेत दहा बारा जणांकडून खोलीत कोंडून अमानुष मारहाण झाल्याचा आरोप त्यांनी केलेला होता. या मारहाणीचं कारण म्हणजे मनोहर वारे यांनी त्यांच्या मुलाचं तपोभूमी वारकरी शिक्षण संस्थेत ऍडमिशन केलेलं होतं. त्यावेळी डोनेशन म्हणून त्यांनी तीस हजार रुपये संस्थेचे प्रमुख सत्यवान महाराज लाटे यांना दिलेले होते. परंतु काही कारणामुळे मुलाचा प्रवेश रद्द झाल्यानंतर त्यांनी आपले पैसे परत मागितले, तेव्हा त्यांना तिथे जबर मारहाण करण्यात आली. त्या संदर्भात आरोप करतानाचा मनोहर वारे यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला होता. त्यावेळी त्यांना अश्रू अनावर झालेले होते. सत्यवान महाराज लाटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांवरती कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केलेली होती. त्यानंतर सत्यवान महाराज यांनी माध्यमांसमोर येऊन या मारहाण प्रकरणात आपला काहीच संबंध नसल्याचं सांगितलेलं होतं.
आम्ही बालगोपालांना शिकवतो, त्यामुळे आम्ही असं कृत्य करूच शकत नाही, असं म्हणत त्यांनी नारायणगडाचे उत्तराधिकारी म्हणून नेमण्यात आलेले संभाजी महाराज यांच्यावरती आरोप केले होते. सत्यवान महाराज यांनी सांगितलं, मनोहर वारे या ठिकाणी आला होता आणि त्यानेच आम्हाला शिवीगाळ केली. माझं तुम्ही काही वाकडं करू शकत नाही, माझ्या पाठीशी नारायणगडाचे उत्तराधिकारी आहेत, अशा शब्दात तो संभाजी महाराजांचं नाव घेत होता. त्यामुळे यावरून स्पष्ट होतंय की मारहाण प्रकरणात त्यांचीच काहीतरी खेळी चालू, ज्या माध्यमातून माझी बदनामी करण्यात येते, असा दावा सत्यवान महाराज लाटे यांनी केलेला होता. त्यामुळे नारायणगडाच्या गादीवर बसण्यापूर्वी संभाजी महाराज वादात अडकत असल्यानं त्यांच्याबद्दल मोठी चर्चा रंगली. आता या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कॉमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.